बाण वसु अंब पर, रावण सदंभ पर, रघुकुल राज है. पोट भरी बापर संभुरती रहा पर, जो शस्त्र जहा पर रामधुज राज है. दावा द्रुम धुंड पर, चित्तामृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृग राज है. तेज तम अंश पर, कर्ण जिमी कंस पर, त्यो मलेंछ वंश पर, सेर शिवराज है, सेर शिवराज. इतकं आवडलं आपल्या महाराजांना काव्य की 14 वेळा हे काव्य भूषणानी मंदिरात म्हटलं होतं. दुसरं काव्य आहे की काशी हो की कला जाती और मथुरा में मस्जिद वसती, अरे अगर न होते शिवराय तो सुन्नत होती सबकी, सुन्नत होती सबकी. इथे साधू संत लोकांना बसण्यासाठी इथे काही बांधकाम होते ओरे होत्या कामामध्ये. छोटा दरवाजा आहे आणि इथे पायरीवर नावाची पाटी आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्या कलाकाराने रायगडाची बांधणी केली 14 वर्षात, आपली स्वतःची प्रॉपर्टी विकली, जमीन जुमले विकले, रायगड पूर्ण बांधला आणि महाराजांनी दरबारात विचारलं, हिरोजी तुम्हाला काय इनाम पाहिजे बोला, 10 गावांची वतनदारी मागा, सोनं मागा, हिरे माणिक मोती मागा. हिरोजी काय म्हटले इथं, राजे आम्हाला काही नको, ज्या ज्यावेळी जगदीश्वराला येता राज तुमच्या पायाची धूळ आमच्या मस्तकी लागावी. म्हणजेच सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी पाहायला भेटते. हिरोजीने बांधकाम केलंय हे जगदीश्वराच्या चरणावरती अर्पण केलंय. येणाऱ्या माझ्या प्रत्येक शिवभक्ताला वाटावं आपण देखील आपल्या स्वराज्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजांचं नाव नाही गडावर, पण कलाकाराचं नाव पाहायला भेटतं की हिरोजीने बांधकाम जगदीश्वराच्या चरणी अर्पण केलंय. की जय महाराज मंदिरामध्ये दर्शनाला यायचे ते महाराजांचं उजवं पाऊल पडायचं इथं, पायाची धूळ मस्तकी लागावी. येणाऱ्या माझ्या प्रत्येक शिवभक्ताला वाटावं आपण देखील आपल्या स्वराज्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी इथे. बाजूला आपल्या महाराजांची समाधी आहे. चारे धाम करा, तीर्थयात्रा करा, पंढरची वारी करा, पण जीवनात येऊन मनुष्याने रायगडाची वारी करा आणि शिवरायांच्या समाधीसमोर नतमस्तक व्हा आणि मानाचा मुजरा करा की महाराज होते पण आपण 33 कोटी देवदर्शन करतो. राजांच्या समाधीचं जे मूळ बांधकाम केलंय हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समाधी बांधली, जीर्णोद्धार केलाय महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1869ला आणि नंतर गडास लोकमान्य टिळक आले. महाराजांच्या समाधीच्या बाजूला वाघ्या नावाच्या कुत्र्याचं स्मारक आहे. या संदर्भात कोर्टात केस चालू आहेत. काही अभ्यासकार म्हणतात महाराजांचा कुत्रा होता, काही म्हणतात नव्हता, असे मतभेद आहेत. आता कोर्टात केस चालली आणि इतिहास तज्ज्ञ वाघ्याविषयी संशोधन करतील. भिंतीवर बाजूला एक शिलालेख कोरलंय, रायगडाचं शाश्वती पत्रक, रायगडाचं गॅरंटी कार्ड. महाराज म्हणतात हिरोजी रायगड बांधला, पण या रायगडाची शाश्वती काय आहे, गॅरंटी काय? गॅरंटी पत्र संस्कृत आणि मोडीत लिहिलंय. त्या लेखात म्हटले हिरोजीने, श्री गणपती नमा प्रासादो जगदीश्वरस्य जगतामानंद धुनोत्नया छत्रपती नुपते सिंहासने दिशित. लाचच्या ओळीत म्हणतात हिरोजी, याव चंद्र दिवा करो आणि विलसत शास मुचुंबते, की जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत केले काम हे रायगडाची अबाधित राहतील. हे त्यांचं गॅरंटी पत्रक त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. खालचा एक मार्ग जातो भवानी माता मंदिर, टोक पुढे लांब आहे. भवानी मातेचं मूळ मंदिर होतं प्रतापगड किल्ल्यावर. राजांच्या कड्याची पाहणी केली होती. रायगडाचा पूर्वेकडचा कडा चढून जो माणूस गड चढेल, गडावर येईल, त्याला सोन्याचं कड देऊ आम्ही, तुला 1.25 किलो तोड्याचं. मानाचा घोडा चाकरी स्पर्धेसाठी अनेक उत्सुक तरुण येतात, सहभागी होतात. महाराजांनी दोर सोडला, न दोरला पकडता सर्जा कड्याला पकडत रायगडाचा पूर्वेकडचा कडा चढून गडावरती आले. सोन्याचं कडं दिलं महाराजांनी, चाकरी दिली आणि तो कडा तासला की रायगडास मात्र पुन्हा कोणीही चढता कामा नये. सर्जाने इतिहासात दोन गड सर केले, सर्जन आणि गर्जन. औरंगजेब शिवरायांचा कट्टर दुश्मन होता, पण अखेर छत्रपती शिवरायांची स्तुती करतो औरंगजेब. औरंग्याच्या दरबारामध्ये मुलगा शहजादे अकबर असतो. औरंगजेब काय म्हणतो दरबारात? ये सब फजूल है शहजादे, चंगेज तैमूर के खून में कभी शिकस्त नहीं देखी, लेकिन आज कंधार से लेकर तंजावर तक सारे हिंदुस्तान को मुगली सल्तनत में शामिल करने के ख्वाब देखने वाली मोहम्मद दौलत यह सब क्या देख रहा है? शिवाजी ने हमारी आंखों के सामने हमारे सल्तनत की तामील कर चुकी. ये हमारी मामूजान मिर्जा अमीर उल उमराव नवाब आजम अबू तालिब शाइस्ते खान साहब. सबसे शर्मनाक बात है शहजादे, शिवाजी ने उनके लाल महल पर छापे मारकर उनके छक्के चुरा लिए. ये तो तकदीर के सिकंदर थे, जान बच गई लेकिन तीन उंगलियां खोनी पड़ी. सूरत के खूबसूरत इनायत खान बहादुर, जब शिवाजी राजा सूरत आए तो सूरत छोड़कर दुम दबा के भाग गए. ये हबशी फौलाद खान, जिनके हथेली पे शिवाजी राजा मिठाई धरकर आगरा के कैद खानों से फरार हो गए. सारे मंसूबों को खाक में मिला दिया इसी फौलाद खान ने. शहजादे, आप कभी ये शायद समझ नहीं पाओगे, क्योंकि इश्क मोहब्बत गिरफ्तार, नाच गाना और शराब, आप लोग बहादुर शिवाजी राजा को भी समझ नहीं पाओगे. शिवाजी राजा ने मजबूत किले बनवाए और मजबूत जमीर के लोग तैयार किए. वह कभी थकते नहीं, रुकते नहीं, झुकते नहीं और कभी बिकते भी नहीं कि हमें दुश्मन जो मिला ये है शिवा जैसा, शिवा जैसा. म्हणजे औरंगजेब सुद्धा छत्रपती शिवरायांची स्तुती करतो. चला समाज.